म्हणजे शहराचा विकास किंवा कॉलनीचा विकास पाहिजे तसा तेवढा नाही झाला, पण व्हावं अशी इच्छा आहे.
हम्म. हम्म. आणि त्यामुळेच तुम्ही मतदान करताय.
हां, बाकी काही नाही.
अ, शहरातल्या नागरिकांना तुम्ही काय सांगाल, कारण एवढ्यांदा दहा बारा वेळेस तुम्ही मतदान करताय. या आजी, हं.
हां, तरी सगळ्यांनी आपला हक्क आहे मतदानाचा, तो हक्क बजवावा
या आजी इकडे. आ, बरं बरं आहे.
आणि आदर्श असा नागरिक मत हां निवडून यावं.
नगरसेवक निवडून आणावा जो जे जेणेकरून आपल्या शहरातील.
हां, आणि त्यांनी आपला विकास करावा थोडा.
वा वा वा, म्हणजे चांगलं आहे. तुम्ही कितव्यांदा करताय? आठवत नाही.
आता आता आठवत नाही बरंच आहे, पण जवळजवळ म्हणजे एकोणसत्तरला पहिलं मला वाटतं बहात्तर झालं काय की इलेक्शन महापालिकेचं, तर झालं चाळीस वर्ष.
खूपदा. हा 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 तेव्हापासून करता.
बहात्तर पासून.
त्यावेळेसच्या निवडणुकांचं स्वरूप, मतदानाचं स्वरूप कसं होतं बरं, आणि आताचं किती बदललंय?
फारच बदललं, फार बदललं आहे.
बरं ना?
म्हणजे प्रामाणिकपणा राहिला नाही, जो तत्व नाही राहिलं आता.
हम्म.
मेन म्हणजे तत्व नाही राहिलं.
हम्म.
हां, तत्वाचं इलेक्शन नाही, पैशाचं.
हम्म.